यांनी यापुढे काळा चौकी तयार व्हायचं आहे. कामगार चाळ काळा चौकी तयार व्हायचं. त्यानंतर किसन नगर यांनी तयार व्हायचं. कामगार चाळ आणि किसन नगर. आणि त्यानंतर श्री समर्थ पथक गोविंदा.
आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. सलमान खान यांची सावली, सलमान खान यांचा उजवा हात, त्यांचे बॉडीगार्ड शेरा. हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु आई ज्यांचं ऐकता ते हे शेरा. मला असं वाटतं की आजपर्यंत अनेक बॉडीगार्ड आपल्याला माहीत असतील, परंतु आमचे शेरा मात्र वेगळेच आहेत. आणि आज शेरा सर यांना भेटण्यासाठी त्यांची एक फॅन आलेली आहे. वा वा वा, सलमान भाईंचे असंख्य फॅन आहेत, पण त्याचबरोबर शेरा सरांचे सुद्धा असंख्य फॅन आहेत आणि त्याचपैकी एक फॅन इथे आलेले आहेत. त्यांचा एक फोटो मिळणार मिळणार. वा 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 वा, हे प्रेम मिळणं हे अतिशय महत्वाचं असतं आणि त्या इतके स्वागत करतो, त्यांचे सुद्धा आभार मानतो. सर, आपको देख के ही ऐसा पता चलता है कि आप कितने पॉजिटिव इंसान हैं और ये पॉजिटिविटी देने के लिए आप यहाँ पे आए. आपकी स्माइल बहुत ही, क्या बोलते हैं ना उसे, एक बहुत ही दैवी स्माइल है, हमारे मराठी में कहते हैं उस तरह की स्माइल है आपकी और ये पॉजिटिविटी आप फैलाने के लिए आए, उसके लिए यहाँ पे मैं संकल्प प्रतिष्ठान के साथ तरीके से यहाँ से आपका स्वागत करता हूँ. महिला गोविंदा पथक कुणी आलेला आहे का इथे? महिला गोविंदा पथक, महिला गोविंदा पथकाला विनंती आहे, जर कुणी आलेले असतील तर त्यांनी कृपा करून स्टेजशी संपर्क साधायचा आहे. काय म्हणा तू? महिला गोविंदा पथक फोटो कोणाबरोबर? माझ्याबरोबर का तुझा फोटो यांना देऊ? पासपोर्ट साईज देऊ? ये इथे ये.
पुढच्या वेळेला सिक्स पॅक्स दाखवायचे आणि मगच फोटो घ्यायचा. वा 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 वा. आपल्या छोट्या फॅन्ससाठी तुम्ही इतके कष्ट घेत आहात, यामुळे त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. भाई, तुम्हाला पेमेंट नाही मिळणार आहे, लावणार आहेत आणि इथे सलामी देणार आहेत. पाच थर लागल्याबरोबर लगेचच आम्ही ही दहीहंडी खाली घेऊ आणि ती तुम्हाला फोडण्याचा बहुमान मिळणार आहे. आणि ही हंडी आहे, ही मानाची हंडी आहे. लाडक्या बहिणींसाठी खास सन्मान हंडीचं इथे आयोजन केलं होतं. ही मानाची हंडी फोडण्याचा बहुमान जो आहे तो किसननगरचा राजा महिला गोविंदा पथकाला मिळणार आहे. पाच थर लावण्यासाठी सगळ्या महिला सज्ज आहेत आणि त्याचबरोबर त्यांना मदत करण्यासाठी एक सुरक्षा कवच सुद्धा त्यांचे भाऊ, अर्थातच किसननगरचा राजा पुरुष गोविंदा पथक हे त्यांना कवच म्हणून तिथे उभे राहणार आहेत. यानंतर श्री समर्थ, श्री समर्थ गोविंदा पथकाने सज्ज राहायचं आहे, तयार राहायचं आहे. त्यानंतर श्री साई, श्री साई गोविंदा पथकाने सुद्धा सज्ज राहायचं आहे. आणि त्यानंतर चॅलेंजर्स, नावातच चॅलेंजर्स असल्यामुळे निश्चितपणाने ते सकाळपासून स्वतःला चॅलेंज करत करत इथपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि आता ते आपल्या समोर थर रचून आपल्याला देखील सगळ्यांना एक वेगळा चॅलेंज देणार आहे. पाच थरांचा मनोरा रचण्यासाठी किसननगर गोविंदा पथक सज्ज झालेला आहे. किसननगरचा राजा महिला गोविंदा पथक पाच थर लावण्यासाठी सज्ज झालेले आहे. एक एक आपली लाडकी बहीण शिडीचा वापर करत आपल्या बहिणींची मदत घेत एक एक थर वरती येत आहे. आता हे महिला गोविंदा पथक उभे राहिलेले आहे आणि त्यांनी पुन्हा एकदा दृष्ट काढलेली आहे. वा, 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 वा. Please DJ.
आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आता किसननगरचा राजा या महिला गोविंदा पथकाने
महिला गोविंदा पथक जे आहे
5 थर लावलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना
जातो. आणि आता जर आपण पाहिलं तर एक संदेश
आपण बघू शकता की या महिला गोविंदा पथकाच्या वतीने एक संदेश देण्यात आलेला आहे.
एक खूप चांगला संदेश, महाराष्ट्र बंद करण्याऐवजी बलात्कार करणाऱ्याचा श्वास बंद करा असा संदेश जरा जोरदार करा, आपल्या सर्व भगिनींसाठी झाला पाहिजे.
आपल्याला माहिती असेल की महाराष्ट्र बंद करण्यापेक्षा ज्यांनी बलात्कार केला आहे त्यांचा श्वास बंद करा अशा आशयाचा बॅनर या महिला गोविंदा पथकाने चौथ्या थरावर पटकून कुठेतरी सरकारकडे शब्द राखलेला आहे.
आला आता आपण हंडी खाली जाऊन ती हंडी फोडायची आहे.
गोविंदा पथक जी आहे ती
हंडी खाली आलेली आहे 5 थरावर. अजून खाली घ्या, अजून खाली घ्या.
गोविंदाचा थरार जो आहे
हा मान जो आहे तो सन्मान हंडीचा मान आहे. आपल्या लाडक्या बहिणींसाठी खास सन्मान हंडीचं आयोजन केलं होतं.
दहीहंडी उत्सवामध्ये खास लाडक्या बहिणींसाठी आयोजन करण्यात आलं होतं आणि आपण बघू शकता या ठिकाणी
हा, तुम्ही मला सांगा, मी सांगतो. थोडं खाली घ्या, अजून अजून खाली घ्या, अजून खाली घ्या, अजून थोडी खाली घ्या, अजून थोडी खाली घ्या. बस बस, ओके ओके, thank you. आजची ही हंडी फुटणार आहे आणि
हंडी जी आहे ती फोडण्यात येणार आहे.
लाडक्या बहिणींसाठी खास सन्मान हंडी जी 5 थराची आता फोडणार आहे.
आपण बघू शकता की आता ज्या गोविंदा पथकाने 5 थर लावले होते, किसननगरचा राजा महिला मंडळ जे गोविंदा पथक आहे त्या गोविंदा पथकाने या ठिकाणी
किसननगरचा राजा आजच्या दिवसातली ही लाडक्या बहिणींसाठी जी खास सन्मान हंडी आता आपल्या समोर आपल्या लाडक्या बहिणी फोडणार आहेत.
महिला लाडक्या बहिणींसाठी जी खास सन्मान हंडी उभारली होती ती फोडण्याचा मान या ठिकाणी किसननगरचा राजा महिला गोविंदा पथकाला मिळालेला आहे आणि आता ते ही हंडी फोडणार आहेत.
संकल्प प्रतिष्ठान ठाणे आणि हा जल्लोष आजची ही मानाची हंडी फुटणार आहे. लाडक्या बहिणींसाठी खास सन्मान हंडी आणि आपल्या लाडक्या बहिणी आता ही हंडी फोडणार आहेत.
सलामी दिली होती त्यांनाच हा हंडी
सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा अभिनंदन करायचं आहे.
यावर्षी देखील आपण पाहिलं तर लाडक्या बहिणींसाठी खास सन्मान हंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ती हंडी या ठिकाणी किसननगर महिला गोविंदा पथक आता थोड्याच वेळात आपल्याला फोडताना पाहायला मिळणार आहे.
एक थोडी हंडी जरा वर घेतली तरी चालेल.
1, 2, 3, ठिकाणी रचलेली आहे. चौथा
ओके, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. बस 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 बस. हा,
या ठिकाणी चौथा थर जो आहे यशस्वीरित्या
जोरदार टाळ्या वाजवूया आपण सर्वांनी. सर्वांनी हात वर करून मला दिसू द्या. आपली नजर काढणारी आपली जी छोटी चिमुरडी
5 थर लावत ही विशेष हंडी जी आहे फोडण्यात येत आहे.
आणि हंडी फुटलेली आहे, जरा जोरदार टाळ्या. लाडक्या बहिणीसाठी खास सन्मान हंडी.
DJ Sanket in the
संपूर्ण महिला मंडळ, संपूर्ण महिला मंडळाद्वारे, संपूर्ण महिला मंडळाद्वारे मी किसननगरचा राजा संपूर्ण महिला मंडळाला वर बोलवतोय. आणि विनंती आहे की संपूर्ण महिला आणि जरा जोरदार टाळ्या वाजवा आपण सर्वांनी. जोरदार जोरदार टाळ्या वाजवा.
DJ Sanket in the mix.
शिवरायांचा वारसा असलेला आपला महाराष्ट्र आणि या
आणि आपण बघू शकता की आमदार
महिलांनी मानाची हंडी लाडक्या बहिणींसाठी खास सन्मान हंडी जी होती ती किसननगरचा राजा यांनी फोडून बहुमान मिळवलेला आहे.
रवींद्र फाटक यांच्या संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेली लाडक्या बहिणींची जी दहीहंडी आहे ती दहीहंडी किसननगरचा राजा गोविंदा पथकाने, जे महिला गोविंदा पथक आहे त्यांनी फोडलेली आहे.
किसननगरचा राजा आणि सर्व महिला भक्तांना
आणि त्यांना आपण बघू शकता की आता जे सलमान खान अभिनेते जे सलमान खान आहेत त्यांचे बॉडीगार्ड शेरू यांच्या हस्ते या सर्व
भाईंनी रंगमंचावर बोलवलेला आहे, स्टेजवर बोलवलेला आहे. हा त्यांचा सन्मान आहे आणि खास लाडक्या बहिणीसाठीची जी हंडी सन्मान हंडी ती या पथकाने फोडली किसननगरचा राजा.
ज्या महिला आहेत त्यांना या ठिकाणी
आणि ह्या सर्व महिला आणि भगिनी हा आनंदाचा क्षण साजरा करताय.
पारितोषिक देण्यात येणार आहे.
लाडक्या बहिणीसाठी खास सन्मान हंडी आणि सन्मान मिळवलेला आहे किसननगरचा राजा. महिला
किसननगरचा राजा या गोविंदा पथकाने माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या वतीने आयोजित लाडक्या बहिणींसाठी जी सन्मान हंडी होती ती दहीहंडी महिला गोविंदा पथकाने फोडलेली आहे आणि त्यांना
लाडक्या बहिणीसाठी सन्मान हंडी आणि ह्या सर्व महिला, या महिला शिवरायांचा वारसा असलेला महाराष्ट्र आणि
बॉलिवूडचे अभिनेते सलमान खान यांचे जे बॉडीगार्ड आहेत शेरू यांच्या हस्ते त्यांना आता पारितोषिक देण्यात येत आहे. या ठिकाणी माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेविका जयश्री फाटक, सुमलता फाटक आणि सह त्याचबरोबर माजी नगरसेवक दीपक पेनकर आणि सह जे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
या सर्व महिला महाराष्ट्राच्या भावनांनी लाडक्या बहिणीसाठी जी खास सन्मान हंडी होती ती फोडून हा बहुमान मिळवलेला आहे. किसननगरचा राजा पुरुषांनी 8 थर लावले आणि महिलांनी खास आणि सन्मान हंडी मान फोडण्याचा त्यांना मान आहे. श्री समर्थ, श्री समर्थ रेडी आहे.
महिलांनी अनेक भावना ज्या आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत.
सकाळपासून बोलतो का? हा बोलो. बहुत अच्छा लगा मुझे.
हळू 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 हळू, आरामात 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 आरामात.
हर साल मैं आता हूँ और जन्माष्टमी के टाइम दही हांडी के टाइम और फिर गणपति के टाइम ये फैंसी और रवि रवि भाई भाभी है और मुझे बहुत अच्छा लगा।
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. साखर आणि यशस्वी सलामी साखर श्री समर्थ.
ये सोशल में जो लोग घूमते हैं, इकट्ठा होते हैं, अपने ये खेलते हुए, मस्ती करते हुए जो मजा आता है, ये हमारे महाराष्ट्र का आनंद है.
Thank you.